Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. एक कवी म्हणतो, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याविषयी कवी फार सुंदर लिहिलंय, ते राहवलं नाहीये, ते आपल्या समोर मांडण्यासाठी मी पुढे आलोय. बाळासाहेब आंबेडकर सविनय जय भीम. सूर्यमुख महामानवांचा आपण आरसा आणि वारसा असल्यानं आपला स्वाभिमान रुबाब आपला प्रत्येक कार्यातून दिसून येतो. आंबेडकर म्हणताच खडकातून पांजर फुटतो. तहानलेल्या वंचितांसाठी आणि व्यवस्थेने नाकारलेल्या समूहाला ही सत्तेची फुलं आणि फळं येतात. ही ताकद बाळासाहेब तुमच्यात आहे. बाबासाहेब आणि भैयासाहेब यांचा प्रचंड संघर्ष तुमच्या डोळ्यात आहे आणि आपण करीत असलेला वंचित समूहासाठीचा जो संघर्ष आहे, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांची दिशा आहे. आणि बाळासाहेब आजही आम्ही तुम्हाला समजू शकलो नाही, ही खंत मनाला ओली आहे. बाळासाहेबांचा क्रांतिगर्भ विचार दीनदुबळ्या माणसांच्या न्याय हक्कासाठी लढणं असेल, वंचित बहुजनांना व्यवस्थेच्या मुख्य प्रवाहात आणणं बाबासाहेबांच्या विचाराने तुम्ही दीनदुबळ्या वंचित समाजाचा सहारा झाला. च्या जोरावरील प्रस्थापितांच्या मनी मसलच्या जोरावरील राजकारणाला मोडीत काढले. गावची पाटीलकी कधीचीच संपवली. गावातील कपटी बैठकांना सुरुंग लावला. वंचित माणसांच्या उत्थान आणि उद्धारासाठी गावातील एकट्या घराला तुम्ही घरपण दिलं आणि संविधान खळखळून हसलं. तेव्हा पारावरील ओट हादरला. परिवर्तनाच्या प्रवाहाची चर्चा सुरू झाली. आपण अनेक वेळा सोशल इंजिनिअरिंग केले. बाळासाहेबांच्या विचाराने इथल्या दीनदुबळे भटके विमुक्त आदिवासी वंचित बहुजन समाजाला माणसांचा माणूस पण मिळवण्यासाठी तुम्ही कधीच स्वार्थी राजकारण केले नाही. तुम्ही चालत आहात बुद्ध, कबीर, फुले आणि बाबासाहेबांच्या विचाराने आंबेडकरी समूहात वंचित बहुजनांना सोबत घेऊन भीक नको सत्तेची, सत्ता हवी हक्काची. आपल्यातील रुबाबदार स्वाभिमान पाहून खरंच बाळासाहेब आजही आम्ही बाबासाहेबांच्या सोबत आहोत याचं स्वाभिमानाने अभिमान वाटतो. अंधारलेल्या काळाला आपण प्रकाशमय करत आहात म्हणून बाळासाहेब आपल्या कार्य आणि कर्तृत्वाला सलाम.
फार सुंदर असं हा लेख कवीने लिहिलाय. खरंच या लेखामधून भरपूर काही विषय शिकण्यासारखा आहे. महाराष्ट्रामधल्या कानाकोपऱ्यात, खेड्यागावात, शहरा, ग्रामीण भागामधल्या सर्व तमाम वंचित बहुजन आघाडीचे चाहते, वंचित बहुजन आघाडीला मानणारे आणि जे न मानणारे आहेत त्या सर्वांना हे खूप शिकण्यासारखं या लेखांमधून आहे. हा लेख जो होता देवानंद पवार यांनी लेख लिहिला आहे, अतिशय सुंदर असं. धन्यवाद. असेच वेगवेगळ्या विषय घेऊन आम्ही तुमच्या समोर येऊ. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha.